मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच c24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यामध्ये मंगळवारी 2 महिला तलाठी लाच घेताना सापळ्यामध्ये अडकल्या आहेत. नांदेड लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांनी ही धडाकेबाज कारवाई केली आहे. किनवट तालुक्यामध्ये 47 वर्ष तक्रारदाराची वडिलोपार्जित 7 एकर शेती आहे. त्यापैकी अर्धी म्हणजे 3.5 एकर शेती तक्रारदाराच्या पत्नीच्या नावे करायची होती. त्यासाठी तलाठी कार्यालयामध्ये तक्रारदारानं रीतसर अर्ज देखील केला होता. निचपूर सज्जाच्या तलाठी भाग्यश्री भीमराव तेलंगे 34 यांना ते भेटले. त्यांनी प्रथम 40,000ची लाच मागितली आणि तडजोडी अंती 17,000 रुपये देण्याचं ठरलं. याबाबत 29 मे रोजी तक्रारदारानं नांदेडच्या ACB कार्यालयामध्ये तक्रार दिली होती. त्यानुसार या पथकानं प्रथम लाचेच्या मागणीची पडताळणी 3 जून रोजी केली. पंचांच्या समक्ष तक्रारदार तलाठी श्रीमती तेलंगे आणि दुसऱ्या तलाठी सुजाता शंकर गवळे 35 सज्जा कनकवाडी तालुका किनवट या दोघींनाही भेटले. त्यावेळी तेलंगे यांनी तलाठी गवळे यांना भेटा असं सांगून त्यांच्याकडे तक्रारदाराला पाठवलं. तेव्हा तलाठी गवळे यांनी तक्रारदारांची फाईल घेऊन तलाठी तेलंगे यांना दाखवून त्यांना बोलून परत आले आणि श्रीमती तेलंगे जसे सांगतील तसे करा असे त्या म्हणाल्या. त्यानंतर तक्रारदार यांनी तलाठी तेलंगे यांना कामाचं विचारलं असता तेव्हा तलाठी तेलंगे म्हणाल्या की त्या दिवशी सांगितले त्यापेक्षा 3,000 कमी केले आहेत. दरम्यान यावेळी तक्रारदार त्या दिवशी 17,000 म्हणाले होते असं बोलले. तेव्हा तलाठी तेलंगे यांनी तलाठी गवळे यांच्या समक्ष 18,000 रुपये असं म्हणाल्या. तेव्हा तक्रारदारानं आता 18,000 आणू की 16,000 असं ते म्हणाले. तेव्हा तलाठी तेलंगे यांनी 16,000 रुपये असं म्हणून स्वतःसाठी आणि तलाठी गवळे यांच्यासाठी लाचेची मागणी करून लाच स्वीकारली. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या ACB पथकानं या दोघींनाही लाच स्वीकारताना पकडलंय. या दोन्ही आरोपींकडनं 2 मोबाईल, श्रीमती तेलंगे यांच्याकडनं रोख 6,620 रुपये आणि तलाठी श्रीमती गवळे यांच्याकडनं रोख 18,820 रुपये जप्त करण्यात आलेत. या दोघींच्याही नांदेड आणि किनवटमधील घरांची झडती पथकाकडनं सुरू आहे. तलाठी श्रीमती तेलंगे आणि श्रीमती गवळे यांच्या विरुद्ध किनवट पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती पोलीस उपअधीक्षक प्रशांत पवार यांनी दिली आहे. दोघींनाही ताब्यात घेण्यात आलंय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप पालवे, अप्पर अधीक्षक डॉक्टर संजय तुंगार यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक प्रशांत पवार, सापळा पथकामधील पोलीस निरीक्षक प्रीती जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शेख रसूल, अर्शद अहमद खान, सय्यद खदीर आणि चालक गजानन राऊत यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. मझहर शेख, c 24 taas, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.